प्रथमतः सर्व महापुरुषांना वंदन. आज 253 सांगोला विधानसभा मतदारसंघाची निवडणूक लागलेली आहे. या निवडणुकीच्या प्रचारार्थ आज शशिकांत सुब्राव गडहिरे हे बहुजन समाज पार्टीचे अधिकृत उमेदवार आहेत आणि आज सांगोल्यामध्ये आज जवळजवळ इतर उमेदवार म्हणून, बलाढ्य उमेदवार म्हणून तीन रिंगणात आहे आणि बहुजन समाज पार्टीचा उमेदवार हा गरीब आहे, आज गरीब कुटुंबातला आहे. त्याला, त्या उमेदवाराला आम्ही उमेदवारी दिली. आज तो उमेदवार सांगोला तालुक्यामध्ये घर टू घर प्रचार करतो, जातो, जिथं जिथं रात्र होईल तिथं राहतो, त्या समाज मंदिरात झोपतो, तिथंच मागून खातो. असे आमच्या उमेदवारासंग जे फिरणारे कार्यकर्ते, ही प्रचार यंत्रणा अशा पद्धतीनं आज बहुजन समाज पार्टी घराघरापर्यंत पोहोचलेली आहे. आज बहुजन समाज पार्टीनं आज आणि निळ्या निळ्या झेंड्याचा एकमेव एकमेव उमेदवार आहे. आणि आज सांगोला तालुक्यामध्ये आज इतक्या दिवस दोन पाटील, एक देशमुख कवा हे निळ्या झेंडा घेऊन हिंडले नाही. त्यांच्या निळ्या झेंडा त्यांना कवा दिसला नाही. आज त्यांना निळा झेंडा घेऊन यायची वेळ ही बहुजन समाज पार्टीमुळे आली. आज बहुजन समाज पार्टीच्या कार्यकर्ता हा प्रामाणिक कार्यकर्ता आहे. तो प्रामाणिक कार्यकर्ता न विकणारा आहे आणि समाजाला आज घरोघरी जाऊन तयार करायला लागला आहे. आज जरी आमची यंत्रणा जरी कुठं जर जास्त दिसत नसेल, परंतु घर टू घर आज मॅन टू मॅन जाऊन आम्ही प्रचार यंत्रणा चालू आहे. आज आमच्या घरातला लहान मुलगा सुद्धा आज प्रचार यंत्रणेमध्ये आहे. आज येणारी भावी पिढी सुद्धा आम्ही तयार करायला लागलो. आज फुले शाहू आंबेडकर चळवळ ही घराघरात पोचलं पाहिजे, हाच आमचा उद्देश आहे. कोण निवडून येतंय, कोण पडतंय, ह्यांच्याशी आमचं देणं घेणं नाही. आम्हाला आमचा फुले शाहू आंबेडकरांचा विचारधार धारेचा उमेदवार ही आम्हाला सांगोला विधानसभेमध्ये पोचवायचा आहे. त्या पोचवण्यासाठी आम्ही रातना दिवस काम करायला लागलो आणि काम करत असताना सांगोला तालुक्यामध्ये अशी पहिल्यांदा वेळ आली की तीन उमेदवार आहेत, जे तीन उमेदवार काय टायमाला एकत्र निवडणूक लढवतात, त्यांचे पूर्वज आणि त्यांनी आज तिन्ही उमेदवारांनी आज सांगोला तालुक्याचा सगळा कारखाना विकून टाकला त्यांनी.
आज सांगोल्यामध्ये रोजगाराची संधी नाही. आज सांगोल्याची अशी परिस्थिती आहे, तिन्ही एकत्रच आहेत, एकाच माळेचे तिन्ही बी मणी आहेत. आज ह्या लोकांना सांगोल्यात या तमाम जनतेनं ओळखलेलं आहे. आज त्यांना ओळखल्यामुळे आज प्रामाणिक कार्यकर्त्याला मतदान करण्यासाठी आज सांगोला तालुक्यात येणाऱ्या 20 तारखेला सांगोल्यातला मतदार तयार आहे. आणि आज सांगोला तालुक्यातल्या जनतेनं ठरवलं ह्या तिघाकडं पैसे घ्यायचे आणि मतदान हातीला द्यायचं, ही त्यांनी पूर्ण मन बनवलेलं आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये सांगोला तालुक्यामध्ये आज 3 लाखच्या आसपास मतदान आहे. 3 लाखामध्ये आज दलित समाजाचं जवळजवळ 80,000 मतदान आहे. 80,000पैकी बौद्ध समाजाचं 40,000 मतदान आहे. 40,000 मतदानामध्ये आज गावोगावी जाताना आम्ही बघितलं की बाबा समाज हा आमच्या मागं आहे, समाज हा कुणाच्या दुसऱ्याच्या मागं नाही, आज निळ्या झेंड्याच्या मागं आहे. आणि निळ्या झेंड्याचा उमेदवार फक्त आज विधानसभेमध्ये आज बहुजन समाज पार्टीनंच दिला आहे आणि दुसरा कुणीही नाही. त्यामुळं आज विजय हा आमचाच निश्चित आहे. जय भीम, जय भारत.
जय भीम. आज मीडियाच्या माध्यमातून जास्त न बोलता जनतेला मी एकच सांगू इच्छितो की आजपर्यंत आपण 50 वर्ष 60 वर्ष मतदानाचा अधिकार भेटल्यापासून आपण मतदान करत आलो. पण मतदान करत असताना आपण कुठल्या नेत्याला कुणाला विचारलं का आपण मतदान का करायचं, कशासाठी करायचं, का करायचं, कशासाठी करायचं, कुठल्या नेत्याला विचारलं का, कुठल्या नेत्यानं सांगितलं आम्ही तुमचं मत कशासाठी घेतो? तर जेव्हा नेता तुमच्या दारात येईल, तुमच्या घरात येईल, त्यांचं दलाल घराघरात शिरतेला, तेव्हा त्यांना विचारा आमच्या दलिताचा प्रश्न काय, बहुजनाचा प्रश्न काय, शेतकऱ्यांचा प्रश्न काय, आणि हे विचारून तुम्ही मत टाका. आजपर्यंत तुमची मतं घेतली आणि ह्यांची तुमच्या मताचा फक्त बाजार मांडण्याचा प्रयत्न केला, एकदा त्याच्याकडे एकदा ह्याच्याकडे. ही महाराष्ट्राची नव्हे देशाची परिस्थिती झालेली आहे. आपल्याला फक्त एकाओ मतदार असं गृहीत धरलेलं आहे. फक्त तुमचे इलेक्शनच्या टायमाला मतं घ्यायची, एकात घ्यायची, झालं तुमचा विषय संपला, आमचा परत धंदा चालू झाला, अशी व्यवस्था चालू आहे. तर आमच्या समाजाचा, दलित समाजाचा प्रश्न काय आहे, तर डॉक्टर बाबासाहेब समता न्याय बंधुता आहे, हे वाचवलं पाहिजे, ह्याच्यासाठी मला मतदान करायचं आहे. परत एकदा मी गुलाम होणे, बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतःचे 4 मुलं वारली, त्यांनी स्वतःच्या घराचा विचार कधी केला नाही, समाजासाठी त्यांनी अहोरात्र प्रयत्न केला आणि आपल्याला गुलामगिरीतनं परत माणसात आलं. आपल्या ह्या वागणुकीनं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जे आपल्याला मताचा अधिकार दिला, तुम्ही ताकदवर माणूस बनू शकता आणि कुणाला ताकदवर बनवायचे हे तुम्ही ठरवू शकता. की आपण चिलेमेरेसाठी 500-1000 रुपये 5,000साठी आपण विकायला लागलो तर असं आपण करत राहिलो तर आपण 100% पुढे येणाऱ्या भविष्य पिढीला आपण पापी असणार, त्यांचा शाप आपल्याला लागेल की बाबा आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला माणसात आणलं आणि ह्या माझ्या मायबापांना परत आम्हाला ह्या 500-1000 रुपयासाठी गुलाम बनवलं. अशी अवस्था आपली होऊन जाईल. आपल्या दलित समाजाचा प्रश्न काय आहे तर आमचं आरक्षण वाचलं पाहिजे, माणूस म्हणून जगण्याची संधी राहिली पाहिजे, ह्याच्यासाठी आम्हाला मतदान करायचं आहे. आम्ही बहुजन समाज पार्टी आज आम्ही कार्यकर्ता आहे. ह्याच्या अगोदर आम्ही कार्यकर्ता म्हणून काम केलं आणि अत्याचारावर काम केलं. जेव्हा जेव्हा समाजावर अन्याय झाला तिथं धावून जाणं, पोलीस स्टेशनला जाणं, 10-10 दिवस तिथं झोपणं, तिथं जोपर्यंत न्याय भेटत नाही तोपर्यंत त्या घरापाशी जे ठाण माणूस बसणं, हे आम्ही करत आलो. पण अन्याय करणारी माणसं कोण होती? ज्या आमच्या समाजानं आजपर्यंत 50 वर्ष ताकदवर केली, ज्या माणसांना ताकदवर मताच्या स्वरूपातनं केलं, तेच माणसांची माणसं आमच्यावर अन्याय करत आली. त्यांच्या विरोधात आम्ही लढत असताना ह्याच माणसांचे फोन त्या जी यंत्रणा आमच्यासाठी न्यायव्यवस्था ठेवलेली आहे, पोलीस स्टेशन ही आमची न्यायव्यवस्था आहे. जेव्हा ही सगळी सिस्टीम आमच्यावर अन्याय करत त्यावेळेस ही पोलीस स्टेशन आम्हाला न्यायव्यवस्था आहे, पण ती व्यवस्था त्या प्रस्थापित लोकांचं ऐकून आमच्या केसेस घेत नाही. घेतल्या तर आमच्यावर क्रॉस केसेस टाकते. ही न्यायव्यवस्था कुठल्याही प्रकारची राहिलेली नाही. बहुजन समाजाचा भरपूर प्रश्न आहेत, दलित समाजाचा भरपूर प्रश्न आहेत. बरं, आज सांगोला तालुक्यात असेल, महाराष्ट्रात असेल, वर्गीकरणातनं आरक्षण संपवण्याचा विषय असेल, तर एकही नेता ह्याच्यावर बोलत नाही. तर आपल्या दारात मतदान मागाय आल्यानंतर आपण एक विचारलं पाहिजे, तुला वर्गीकरणावर काय मत आहे? आमचं तुम्ही वर्गीकरण करून जे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एका छताखाली आम्हाला आणून ठेवलं, ओबीसी आणि मराठामध्ये भांडणं लावून ठेवली, शेतकऱ्याच्या हमीभावावर कोण बोलत नाही, हे जे एवढं मोल भरपूर प्रश्न आहेत. पण त्याच्यावर एकही प्रश्न न घेता मला एकदा संधी देईन, तुला एकदा संधी देईन, काय केक नव्हं, तुमच्या घरची जहागिरी नव्हं, हे लोकांना कळलं पाहिजे. हे निवडून देणारे आपण आहे आणि आपण दुसऱ्याला गुलाम बनवण्यापेक्षा, राजाला राजा बनवण्यापेक्षा तुमच्यातल्या लढणाऱ्या, तुमच्या प्रश्नासाठी हक्कासाठी लढणाऱ्या, बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारासाठी लढणाऱ्या उमेदवाराला तुम्ही मत द्यावं. बहुजन समाज पार्टीनं ही माझ्यावर विश्वास दाखवला आणि माझ्यासारख्या गरीब कार्यकर्त्याला जे मी अन्याय अत्याचारावर काम करत असताना जी लढाईसाठी ताकद हवी होती ते देण्यासाठी बहुजन समाज पार्टीनं मला तिकीट देऊन त्या अशा दलित कार्यकर्त्यांना एक चेतना निर्माण करून दिली की बाबा प्रस्थापित लोक जिथं तिकीट घेणार नाही, ती कार्यकर्ता सुद्धा हे तिकीट घेऊन नेता बनवू शकतोय. आणि ही बहुजन समाज पार्टी मशिनरी आहे नेता बनवण्याची. तर ही बहुजन समाज पार्टीतनं या माध्यमातून सगळ्या लोकांनी जोडावं, हत्ती ताकदवर बाबासाहेबांचा करावा, बाबासाहेबांची चळवळ ताकदवर करावी आणि निळा झेंडा विधानसभेवर संसदेवर फडकवण्याची स्वप्न बघावे. या माध्यमातून एवढंच बोलतो. जय भीम, जय भारत, जय संविधान.